श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सत्तेचाळीसावा. एकाच वेळी आठ रूपे. श्री गणेशाय नमः. सिद्धनामधारकांना श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची आणखीन एक लीला सांगू लागले. ते म्हणाले, नामधारक श्री गुरु गाणगापुरात राहत असताना दीपावलीचा सण आला. त्या मंगलदिनी श्री गुरूंचे चरण आपल्या घराला लागावेत म्हणून त्यांचे सात शिष्य त्यांना घरी येण्याचे निमंत्रण देण्यासाठी आले होते. ते वेगवेगळ्या गावी राहायचे, एकनिष्ठ सेवक होते. त्यामुळे त्यांना त्यांचे मन मोडवेना. ते म्हणाले, मी एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी भिक्षेसाठी कसा येणार? तेव्हा तुम्हीच आपापसात चर्चा करून क्रम ठरवून घ्या, त्याप्रमाणे मी येईन. तेव्हा ते शिष्य आपापसात चर्चा करू लागले. त्या प्रत्येकाला श्रीगुरूचे प्रथम आपल्या घरी यावे असे वाटत होते. त्यामुळे त्यांच्यात एकमत झालेच नाही. ते परस्पराशी भांडू लागले. तेव्हा श्रीगुरूंनीच मध्यस्थी केली आणि म्हणाले, अहो तुम्ही कशासाठी भांडत आहात? कारण मी तुमच्यापैकी कोणाच्या एकाच्याच घरी येणार आहे. त्यावर ते शिष्य म्हणाले, स्वामी तुम्ही आम्हा सर्वांचेच गुरु आहात. त्यामुळे हा गरीब, हा श्रीमंत, हा जवळचा, हा लांबचा असा पक्षपात करू नका. तुम्ही उपेक्षा केली तर आम्हाला प्राणत्यागच करावा लागेल. आम्ही तुमचे दास आहोत, आम्हाला निराश करू नका. मग त्या सर्वांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, श्री गुरुदेव तुम्ही माझ्याच घरी यायचे आहेत. तेव्हा श्री गुरूंनी स्वतःशीच काही विचार केला व म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हा सर्वांच्या घरी येईन. आता चिंता करू नका. शिष्य म्हणाले, स्वामीजी तुम्ही सर्वांच्या घरी येईन म्हणता, पण हे खरे कसे मानावे? त्यांचे अज्ञान पाहून श्रीगुरूंनी एक युक्ती केली. त्यांनी त्या प्रत्येकाच्या एकांतात नेले व म्हणाले, मी फक्त तुझ्याच घरी येईन, पण याची वाच्यता करू नका. आता शांतपणे गावी जा. अशा प्रकारे त्या सर्वांनीची वेगवेगळी समजूत काढून त्यांनी एकेकाला वाटेला लावले. त्यावेळी गावातील भक्त मंडळीही उपस्थित होती. ती म्हणाली, गुरुदेव, दीपावलीच्या पावन दिनी तुम्ही शिष्याकडे जाणार, मग आम्ही कोणाचे दर्शन घ्यायचे? त्यांचे मनोगत जाणून ते म्हणाले, चिंता करू नका, मी इथेच राहणार आहे. हे ऐकून सर्वांना मोठे समाधान वाटले. दीपावलीच्या पहिल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीला सायंकाळी श्रीगुरूंनी मंगलस्नान केले. त्यानंतर योग सामर्थ्याने सात रूपे धारण केली. त्या एकेका रूपाने ते विविध स्थानी राहणाऱ्या आपल्या सातही शिष्याकडे गेले. त्या सर्वांकडून पूजना सेवा घेतली आणि त्यांनी दिलेल्या भिक्षेचा स्वीकार करून निजस्थानी परतले. त्यावेळी ते गाणगापुरातही उपस्थित होते. तेथील भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले व पूजा केली. पुढे कार्तिक पौर्णिमेला दीप आराधना करण्यासाठी श्री गुरूंचे गावोगावीचे भक्त व शिष्य मठामध्ये आले होते. त्यावेळी त्या सातही शिष्यांनी दीपावलीच्या दिवशी श्री गुरु आपल्याकडे आले होते असा दावा केला आणि आपले म्हणणे खरे असल्याचा पुरावा म्हणून श्री गुरूंकडे असलेल्या त्यांनी दिलेल्या वस्तूही दाखवल्या.
ते ऐकून सर्वच संभ्रमात पडले. सामान्य ग्रामस्थ म्हणाले, तुमचे म्हणणे खरे असे मानावे, कारण श्रीगुरु त्या दिवशी गाणगापुरातच होते. त्यांनी आमच्या समवेत दीपावली साजरी केली. तेव्हा एक एकत्रित विचार केला असता आपल्या भक्तांचे कौतुक पुरवण्यासाठी श्रीगुरूंनी आठ विभूती रूपे धारण केली होती, हे रहस्य उघड झाले. त्या अतर्क्य लीलेचे श्रीगुरूंचे सामर्थ्य किती थोर आहे आणि ते किती भक्तवत्सल आहेत याची सर्वांना साक्ष पटली. त्यांनी अनन्य भावाने त्यांची स्तुती केली. दीपाराधना संपन्न झाल्यावर भक्तांनी ब्राह्मणांना भोजन दिले. या प्रसंगाने श्रीगुरूंची खूपच कीर्ती झाली. सरस्वती गंगाधर म्हणतात, श्रोते हो, श्रीगुरूंना भजा, त्यांच्या सेवेने तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. कारण गुरु हेच मोक्ष आहेत, गुरु हेच अक्षरधाम आहेत. गुरु वेगळी गती नाही, गुरु भक्तीनेच अमरत्व प्राप्त होते. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.